नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण उपवासानिमित्ताने अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी एक नवीन रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, सर्वात आधी आपण शेंगदाणे हे एक ते दीड तास भिजवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने शेंगदाणे आपले बुडेपर्यंत पाणी घालून आता आपण कमीत कमी अर्धा ते एक किंवा जास्तीत जास्त दीड तास आपण यांना भिजवून घ्यायचे. जेवढे मऊ शेंगदाणे असतील तेवढे अगदी परफेक्ट अशी आपली ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी इथे मी दीड तास शेंगदाणे भिजवून घेतले. अगदी छान असे आपले भिजून मऊसूत असे शेंगदाणे हे तयार झाले. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण आता मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आता शेंगदाणे भिजलेलं पाणी आणि शेंगदाणे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं काही काम नाही, त्याच पाण्याने आपण याचं अगदी छान फाईन अशी प्युरी बनवून घेणार आहोत. लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी आंबट चव येण्यासाठी निंबू न वापरता आपण इथे दह्याचा वापर करीत आहोत. जर तुम्ही उपवासाला निंबू खात असाल तर निंबू देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. तर मी मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे, थोडंसं जाडसर वाटत होतं, पुन्हा आणखी मिक्सरला या पद्धतीने आपण बारीक हे फिरून घ्यायचं. अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही. ह्या पद्धतीचं अगदी परफेक्ट असं आपली प्युरी ती तयार झाली. साईडला लगेचच एक कढई किंवा पातेली गरम करून घ्या. त्यामध्ये एक ते दीड चमच्यावर तेल आपण आता गरम करून घेणार आहोत. तर तेल अगदी कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जेवढी कडक छान फोडणी लागेल तेवढी अगदी परफेक्ट अशी आपली जी आमटी असणार आहे ती तयार होणार आहे. तर इथे काय केलं आहे, तेल तापल्यानंतर लगेच अर्धा चमचा जिरे, खात नसाल स्किप केलं तरी काही हरकत नाही. लय लाल तिखट कितपत आपल्याला तिखट हवे त्यानुसार हिरवी मिरचींचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर तेलामध्ये आपण मिरची पावडर व्यवस्थित परतून घेतली आहे. लगेच जी शेंगदाण्याची प्युरी आपण तयार करून घेतलेली होती ती यामध्ये आपण टाकून घ्यायची. ही घातल्यानंतर काय करणार आहोत, आता याला फक्त आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तेलामध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं मिक्सरचं भांडं भरलेलं होतं त्यामध्ये पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी टाका, त्याला व्यवस्थित धुवून घ्या, ते देखील आपलं वाया हे जाणार नाही. तर त्याआधी थोडंसं चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामुळे काय होणार आहे, कुकिंग प्रोसेस अगदी परफेक्ट अशी ती तयार होईल. तर व्यवस्थित करून झाल्यानंतर लगेच आपण अगदी थोडंसं पाणी घालून त्याला देखील धुवून यामध्ये टाकून घेतलं आहे. पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच यावरती आपण झाकण ठेवून आता हे शेंगदाणे पुन्हा छान तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जी आमटी असणार आहे ते अगदी चविष्ट ती तयार होते, म्हणजे शेंगदाण्यांचा कच्चापणा हा चालला जातो. तर अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत मी आचेवरती आपण हे शेंगदाण्याची जी प्युरी होती तिला शिजवून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण आता पुन्हा आणखी अर्धा ग्लास पाणी हे टाकून घेणार आहोत. गरजेनुसार आपण इथं पाण्याचा वापर करून घेऊ शकतो. जर आमटी आपल्याला जास्ती पातळ आवडत असेल त्यानुसार घट्टसर आपल्याला हवी तसं आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त हे करून घेऊ शकतो. तर याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आणखी आपल्याला ही आमटी दोन एक मिनटंभर तिला मंद आचेवरती उकळून घ्यायची. तर मंद आचेवरती आमटी ही उकळून घेतली आहे, तिला तरी देखील अगदी छान आली आहे आणि अगदी परफेक्ट अशी ही आपली आमटी तयार झाली. त्यानंतर काय करायचं, एक कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये साबुदाण्याचे कुरडईही मी आता तळून घेते. जर आपल्याकडे कुरडई नसेल तर या जागेवरती आपण बटाट्याचा किस किंवा तो बटाट्याचा विकतचा चिवडा देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी आता आपल्याला गरजेनुसार यामध्ये कितपत आपण जो फराळ बनवत आहोत त्यामध्ये कुरडईचा त्याचा वापर करायचा आहे, त्या गरजेनुसार आपण तिला तळून घ्यायची. तर मी आता म कुरडई तळून घेतली. कुरडई तळून झाल्यानंतर मी बटाट्याचा किस देखील तळून घेतला आहे. लगेचच यामध्ये छान खमंग होईपर्यंत आता तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे देखील छान ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवरती यांना तळून घ्यायची. तर शेंगदाणे देखील आपले आता परफेक्ट तळून तयार झाले. तर आता जे तळण्याचे पदार्थ होते आपले संपूर्ण तळून तयार झाले. त्यानंतर लगेचच आता आपण प्लेटही करायला घेऊया. तर प्लेट बनवण्यासाठी साईडला मी आता एक ह्या पद्धतीची प्लेट घेतली. त्यामध्ये आपण काय करायचं, सर्वात प्रथम आमटीही टाकायची. आमटीही घातल्यानंतर लगेच यामध्ये आपण आता उकडलेले बटाटे मॅश करून किंवा ह्या पद्धतीचे तुकडे देखील आपण टाकले घातले तरी काही हरकत नाही. तर व्यवस्थित आता याला आपण बटाट्यांना टाकून घेऊया. बटाटा हा घातल्यानंतर लगेचच आता यावरती आपण जी कुरडई तळून घेतलेली होती ती घालणार आहोत. आपल्याला हवं तसं आपण ह्यामध्ये बदल केला तरी काही हरकत नाही. ह्यामध्ये आपण हे काय स्वीट पोटॅटोचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच बटाट्याचा किस, आपण तळून घेतलेले शेंगदाणे, ह्या पद्धतीने आपण आज अगदी चटपटीत चवीचा अगदी छान असा उपवासाचा एक नवीन प्रकार बघितला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे संपूर्ण घातल्यानंतर पुन्हा आणखी आपण वरून यावरती आमटीही टाकून घेणार आहोत. अगदी छान असा चटपटीत चवीचं आपली आपण भेळ म्हणू शकतो किंवा अगदी चटपटीत चवीचा अगदी छान असा आपला उपवासाचा पदार्थ हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.